मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये Arundhati आपला फोन घेऊन लगबगीनेच बाहेर निघालेली असताना यश आरोही तेथे येतात. त्यावेळी आता यश म्हणतो, काय गं आई, तुझा फोन बंद का लागतोय मला कळत नाही. तेव्हा ती म्हणते, बाळा मी मुद्दामच बंद करून ठेवलाय, कारण कालचं प्रकरण झाल्यापासून सारखे फोन येत आहेत ना, काही पण बोलतात आणि टेन्शनही येतं, मग म्हटलं की फोन बंदच करून ठेवावा. त्यावेळी आता यश म्हणतो, ते बरंच केलं, पण आई अगं आम्हाला खूप टेन्शन आलं, बरं तू कुठे चालली आहेस सांग बरं. त्यावेळी आता Arundhati म्हणते, अरे रेस्टॉरंटमध्ये जायचं आहे, मला सी सी टी व्ही फुटेजसुद्धा चेक करायचं आहे. मग आता यश म्हणतो, मॅनेजरकडे तो लॅपटॉप आहे, तू C C T V footage कसं चेक करणार आई, कारण लॅपटॉप त्यांच्याकडे आहे, ते येणार आहेत का? मग आता Arundhati म्हणते, मला पण तिथे जायला बंदी नाही यश, मी जाऊ शकते रेस्टॉरंटमध्ये आणि निशाकडे मॅनेजरने दिला आहे लॅपटॉप, त्यामुळे मग काळजीचं काही कारण नाही. तेव्हा ठीक आहे असं यश म्हणतो आणि विचारतो, मी सुद्धा तुझ्याबरोबर येतोय. मग आता नको असं Arundhati म्हणते. त्यावेळी यश म्हणतो, मी आरोहीला घेऊन जरा हॉस्पिटलमध्ये चाललोय, काही टेस्टसुद्धा करायच्यात, आरोही जाईल की एकटी एकटी तिची, आपण जाऊयात तिकडे रेस्टॉरंटमध्ये. Arundhati म्हणते, नाही अरे मी ह्या सगळ्या गडबडीमध्ये ना बाळा खरंच विसरूनच गेले, आरोही सॉरी हा, माझं ना तुझ्याकडे लक्षच नाही, रागवू नकोस हा. ती म्हणते, आई तुम्हाला जायचं असेल ना रेस्टॉरंटमध्ये जा आणि सगळी चौकशी करा ना की कुणी हे कारस्थान केलं आहे आणि कुणी नाही. तेव्हा Arundhati म्हणते, तू रागवलीस का गं माझ्यावर? आरोही म्हणते, नाही आई, मी का रागवेल, अहो यश आहे ना माझ्यासोबत. यश म्हणतो, आई मी एक काम करतो ना, आरोहीच्या सर्व टेस्ट झाल्या की तिला घरीच सोडतो आणि मग रेस्टॉरंटमध्ये येतो, चालेल का? Arundhati म्हणते, पण तिला व्यवस्थित सोडायचं घरी आणि मग जायचं हां रेस्टॉरंटमध्ये. तेव्हा ठीक आहे असं आता यश म्हणतो. ते दोघेही आता तेथून निघतात. मग आता Arundhati देवाकडे प्रार्थना करते, माझ्या यशची आणि आरोहीची काळजी घे देवा. तेव्हा असं म्हणून ती जायला निघते. तर दुसरीकडे आता अनघा आप्पांकडे येते आणि विचारते, काय हो आप्पा काय चाललंय? आप्पा म्हणतात, अगं जन्माष्टमी आहे ना, त्यामुळे पाळण्याची जरा डागडुजी करतोय, उद्या लागेल ना आपल्याला पाळणा. मग आता अनघा म्हणते, हो पण अहो आप्पा मी जरा ताईबरोबर तिकडे रेस्टॉरंटमध्ये चालली आहे तिच्या थोडं मदतीसाठी, तर जाऊ का? आप्पा म्हणतात, हो जा ना. मग आता ती विचारते, आप्पा अहो आजी कुठे आहे? तेव्हा भजनी मंडळाच्या सर्व बायकां मिळून काहीतरी कार्यक्रम ठेवणार आहेत, आज दिवसभर तेथेच त्यांची प्रॅक्टिस असणार आहे. बरं झालं कांचन तिकडे गेली, नाहीतर दिवसभर सारखी आपली सूचना देत असते. आणि कसं आहे ना, सणासुदीची तयारी करायची म्हटल्यावर कांचनचं हे असंच का केलं, ते तसं करायचं होतं, हे असं करायचंच ना, सारखं सारखं म्हणत असते आणि टोकत असते. तेव्हा अनघा आता हसते आणि म्हणते की आप्पा अहो अभि आहे घरात, जानकीकडे लक्ष देईल, परंतु मी आता ताईबरोबर जाते आणि मी स्वयंपाक करून ठेवलाय, तुम्ही फक्त आजच्याच दिवस हाताने घ्याल का? आप्पा म्हणतात, हो अगं मी नक्कीच घेईल. तेवढ्यात अनिश आता तेथे येतो मग आता अनिशचा चेहरा जरा पडलेला असतो. आप्पा विचारतात, काय रे अनिश, तू तर इंदोरला गेला होतास ना, मग अचानक इकडे? तेव्हा तो म्हणतो, हो गेलो होतो, पण काल रात्रीच पुन्हा आलो. ताईच्या रेस्टॉरंटचं मला समजलं, मग मला राहवलं नाही म्हणून मी इकडे आलोय. मी मॅमला भेटायला त्यांच्या घरी गेलो होतो, परंतु त्या तेथे नाही आहेत. मग म्हटलं इथे असतील, इथे आलो तर त्यासुद्धा नाही आहेत इथे. तेव्हा अनघा म्हणते, अरे त्या रेस्टॉरंटमध्ये गेल्या आहेत. तेव्हा तिकडे रेस्टॉरंटमध्ये सगळं काही ठीक आहे का असं आता तो विचारतो. मग आता अनघा म्हणते, काही लोकांनी रेस्टॉरंटची काल तोडफोड केली आणि फूड सेफ्टी डिपार्टमेंटमध्ये तिकडे हे प्रकरण गेल्यामुळे त्यांची जरा चौकशी चालू आहे, इन्व्हेस्टिगेशन सुरूच आहे, पण आता काही काळासाठी तरी रेस्टॉरंट बंदच ठेवावं लागेल. तेव्हा अनिशला हे ऐकताच धक्का बसतो. पुढे आता अनिश म्हणतो, मला आणि आजीला माहीत आहे, आमचं याबद्दल डिस्कशनसुद्धा झालं. आरशासारखं लख्ख किचन ठेवणाऱ्या मॅमच्या डिशमध्ये झुरळ कधीही सापडू शकत नाही. आप्पा म्हणतात, हो मी एवढी वर्ष तिच्या हातचंच खात आलोय, पण कधीच नाही रे, कधीच नाही. मग आता सर्वांना Arundhati ची खूप काळजी वाटत असते. हा अनघा म्हणते, अरे अनिश निघायचं का मग? त्यावेळी अनिश म्हणतो, हो चल आपण जाऊयात मग रेस्टॉरंटमध्ये. त्यावेळी ठीक आहे असं अनघा म्हणते. तेवढ्यातच ईशा तेथे येते आणि म्हणते, काय रे दोन दिवस तू जरा उशीरच केला यायला. मग आता तो काहीही बोलत नाही. आप्पा म्हणतात, तो तुझ्या आईसाठी आलाय, तुला कळतं की नाही? मग आता मला तिच्याशी बोलायचंच नाही आप्पा, जाऊ देत, विषय सोडून द्या असं अनिश म्हणतो. त्यावेळी ईशा म्हणते, एक गोष्ट लक्षात ठेव, दोन दिवसानंतर आपली कोर्टाची तारीख आहे आणि तिथे तू आत्ता जसा न सांगता आला ना तसं पण यायचं. मग आता तो म्हणतो, हो मी येईल, तू काळजी करू नकोस, अगदी वेळेत येईल मी. मग आता ईशा म्हणते, अजून एक गोष्ट लक्षात ठेव, ती म्हणजे माझ्या ॲल्युमनीचं तुला पाहावं लागेल, तुला मला पोटगी द्यावीच लागेल. त्यावेळी आता लिगली होऊनच जाऊ दे सगळं काही कोर्टात, मग आपण पाहूया, माझे लॉयरच तुला उत्तर देतील असं आता अनिश म्हणतो आणि अनघाला घेऊन तेथून जातो. त्यावेळी आता उद्धटपणे ईशाही काही पण बोलू लागते. आप्पा म्हणतात, तो तुझा नवरा आहे, लक्षात ठेव, असा मुलगा पुन्हा तुला कधीही मिळणार नाही आणि तो तुझ्या आईसाठी इथे आला होता, हे ॲल्युमनीचं वगैरे बोलायची काही गरज होती का? मग आता ती म्हणते, माझासुद्धा पुढचं आयुष्य आहे, मला जगायला नको का ते व्यवस्थित, असं म्हणून ती तोऱ्यातच तेथून जाते. इकडे आता रेस्टॉरंटमध्ये निशा, अनघा, अनिश आणि Arundhati असतात. तेव्हा निशा म्हणते, एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे, मॅनेजरने फक्त मलाच सांगितले आहे, अहो जे कॅमेरे बंद होते असं म्हणतायत ना सर्वजण, तर ते कॅमेरे सुरू होते आणि मॅनेजरने मला गुपचूप ही गोष्ट सांगितली. मिहीर सर जायच्या अगोदर त्यांनी सर्व कॅमेरे अगदी व्यवस्थित नीट करून ठेवले होते. Arundhati म्हणते, हो का, बरं झालं मग. तेव्हा मला अगोदर तेच C C T V footage दाखव जे किचनच्या वर आहे ना फ्रंटला ते. त्यावेळी आता लगेच तिथे सर्व फुटेज दाखवू लागते. मग आता फुटेज दाखवल्यानंतर अनिश म्हणतो, यामध्ये ना खूप ब्लर दिसते मला असं वाटते, व्यवस्थित काही दिसत नाही आहे, कारण फक्त Ashok आणि अभि हे दोघीच किचनमध्ये आहेत. त्यावेळी आता सर्वांना जरा धक्काच बसतो. अनघा म्हणते, ताई मला तर वेगळाच डाऊट येतोय, कारण अभि इथे आहे. Arundhati म्हणते, अगं Ashok त्याच्या जोडीला आहे, तू काळजी का करते आणि अभिवर असा डाऊट का घेतीये? मग आता मला असं वाटतं हे आपण झूम करून पाहावं असं अनिश म्हणतो. त्यावेळी आता ते C C T V footage जे असतं ते झूम करून पाहतात, परंतु त्यामध्ये सगळं काही ब्लर दिसत असतं, असं ठळक आणि स्पष्टपणे काही दिसत नसतं. Ashok काहीतरी करतोय, खिशातून काहीतरी काढतोय हे मात्र स्पष्टपणे त्या सी सी टी व्ही फुटेजमध्ये असतं. त्यामुळे आता Arundhati ला जरा धक्काच बसतो, पण नक्की ते काय आहे ना ते तिला दिसत नाही, कारण आपल्याकडे ठोस पुरावे पाहिजेत असं Arundhati म्हणते. मग आता अनघा म्हणते, मला तर वेगळाच डाऊट येतोय, या अभिने काही कारस्थान केलं नसेल म्हणजे बरं, कारण मी त्याला समजावणं, यशने त्याला समजावणं आणि तो एकाच समजवण्यामध्ये तुझ्याकडे नोकरी मागायला येणं हा त्याचा वेगळाच काहीतरी हेतू दिसतोय असं मला वाटतंय. कारण अभि एवढ्या सहजासहजी हार मानत नाही आणि तुझ्यासमोर तर नाहीच, कारण तुझ्यावर त्याचा राग आहे आणि sanjana ने सांगितल्याप्रमाणे त्याने हे कारस्थान केलं असेल. तुला पाण्यात बघण्यासाठी, तुझी बदनामी व्हावी यासाठी तू पुढे जाती ना ते sanjana ला पाहवत नाहीये असं आता अनघा म्हणत असते. त्यावेळी आता Arundhati म्हणते, खरंच असं असू शकतं का? त्यावेळी अनघा म्हणते, का नाही, अगं अभि हलक्या कानाचा आहे आणि sanjana चं सगळं काही ऐकतो, त्यामुळेच मला डाऊट येतोय मोठा, असं म्हणून ती अभिवर संशय घेते. तेव्हा अनिश म्हणतो, मॅम मी पण तुमच्यामध्ये बोलतोय, परंतु पहिला डाऊट ना माझा sanjana वरच होता. तेव्हा आता Ashok कुठे आहे, त्याचा फोन नंबर आणि पत्ता दे मला असं Arundhati म्हणते. त्याचवेळी आता निशा म्हणते, तो त्या दिवशीपासून गायबच आहे, म्हणजे जेव्हा तुम्ही सी सी टी व्ही फुटेजचं म्हणाला होतात ना तेव्हापासून त्याचा काही कॉन्टॅक्टसुद्धा नाही. मग आता Arundhati ला धक्का बसतो, तिला समजतं की नक्कीच काहीतरी इथेच गडबड आहे असं म्हणून ती निशाकडून सर्व आता लगेच त्याचा पत्ता आणि त्याचबरोबर फोन नंबर देखील घेते. Arundhati ही म्हणते की अशोकला काहीही करून भेटायलाच हवं, कारण त्याच्याकडून मला सर्व माहिती मिळवायची आहे. मग आता अनघा खूपच घाबरते आणि रडकुंडीला येते, म्हणते की ताई मी तुला आत्ताच सांगतीये, जर अभि यामध्ये इन्व्हॉल्व असेल तर मी माझ्या जानकीला घेऊन कायमचं ते घर सोडणार आहे आणि माहेरी जाऊन राहणार आहे. अभिचा हा असभ्यपणा आणि हे गेम प्लॅन करणं मला अजिबात आवडलेलं नाही आहे. प्रत्येक क्षणोक्षणाला तो माझ्याबरोबर खोटं बोलतोय, त्यामुळे मी नाही आता त्याच्याबरोबर राहू शकत. मग आता हे ऐकताच Arundhati ला धक्का बसतो. इकडे आता sanjana ची मुलाखत घेण्यासाठी पत्रकार तेथे आलेले असतात आणि कॅमेरामन देखील सोबत असतात. महिला पत्रकार sanjana ला लगेच प्रश्न विचारू लागते, तर sanjana आता सर्व प्रश्नांची उत्तरं Arundhati विरोधातच देत असते की आत्ताच नवीन मिहीर शर्माने तिच्या हातात ते रेस्टॉरंट सोपवलं होतं आणि तिने त्याची पूर्णपणे माती केली. त्यावेळी आता कॉम्पिटिशनमध्ये जे काही झालं, म्हणजे तुम्हाला त्या कॉम्पिटिशनमधून बाहेर काढण्यात आलं शेवटच्या फेरीमध्ये, तर मग तुम्हाला त्याबद्दल काय वाटतं, हे कितपत योग्य आहे आणि Arundhati किती चुकीची आहे हे तुम्ही कसं सांगाल? मग आता sanjana सांगू लागते की कॉम्पिटिशनमध्ये कोणत्याही गोष्टीची शहानिशा न करता त्या कॉम्पिटिशनच्या ऑर्गनायझेशनने सरळ स्पर्धेतून मला बाद केलं आहे, परंतु ही गोष्ट चुकीची आहे. आजकाल एका मिनिटामध्ये कसेही व्हिडिओ बनवता येतात आणि सोशल मीडियावर आपल्याला बदनाम करण्याचा चांगला मार्गच मिळाला आहे. पण मी तुम्हाला सांगते, मी असं काहीही केलेलं नाही आहे. तू ही Arundhati ची सगळी काही चाल आहे. आणि आत्ताच्या रेस्टॉरंटचं म्हणाल तर तीवर विश्वास ठेवून सर्वजण रेस्टॉरंटमध्ये गर्दी करायचे, हायजिनिक फूड त्यांना मिळायचं म्हणून सर्वच जण अगदी तेथे यायचे. त्या रेस्टॉरंटमध्ये बसायलासुद्धा अक्षरशः जागा नव्हती. परंतु आता काय होऊन बसलं, Arundhati वर लोकांनी टाकलेला विश्वास तिने धुळीस मिळवला. आता ते रेस्टॉरंटना कायमचं बंद व्हायला पाहिजे अशी माझी मागणी आहे आणि सर्व जनतेची सुद्धा आहे. ऑफकोर्स तुम्ही पाहतच असाल. मग आता ती पत्रकार विचारते, जी ट्रॉफी मिळाली आहे त्याबद्दल तुम्ही काय म्हणाल? मग आता ट्रॉफीबद्दल म्हणायचं झालं तर मग ती ट्रॉफी Arundhati ही डिझर्व करतच नाही आहे असं sanjana म्हणते. त्यावेळी आता महिला पत्रकार आता Arundhati विरोधातच बोलत असते. त्यावेळी आप्पा तेथे येतात आणि sanjana ला खूपच झापतात, म्हणतात की तुझं हे काय चाललंय, आणि पत्रकारांनाही म्हणतात की माझ्या परवानगीशिवाय तुम्ही इथे आलातच कसा, कारण हे घर माझं आहे, या sanjana चं नाही आहे. तेव्हा ते म्हणतात sanjana मॅडम सॉरी हां, आपण पुन्हा तुमचा इंटरव्ह्यू घेऊयात असं म्हणून ते आता आप्पांना घाबरून तिथून धुमच ठोकतात. मग आता sanjana हसते आणि म्हणते काय आप्पा, अहो काय चाललंय काय तुमचं? आप्पा म्हणतात एक गोष्ट लक्षात ठेव, माझ्या मनात जर आलं ना मी तुलाही या घरातून हाकलवून देईल असं म्हणून ते sanjana ची चांगलीच आता उचलबांगडी करतात आणि म्हणतात की निघायचं अगोदर इथून. आता sanjana ही रागातच तेथून जाते. दुसरीकडे ईशा ही फोनवर बोलत असते, मी नक्कीच येईल, तू फक्त मला एकदा कॉल कर असं ईशा म्हणते आणि फोन ठेवते. मग आता sanjana तितक्यात तेथे जाते आणि विचारते काय गं इशू, काय चाललंय काय एवढी खुश? मग आता माझ्या मैत्रिणीच्या भावाची पार्टी आहे ना, तिकडे मला तिने इन्व्हाइट केल्याचं आता ईशा म्हणते. sanjana म्हणते हो का? मग आता ईशा म्हणते हो, आपल्या टेरेसवरून जे दोन टॉवर दिसतात ना त्या टॉवरमध्ये तिचं घर आहे, अगद अगदी लॅविश घर आहे, बाथ टब आहे, रूमला जोडून सगळं काही अटॅच आहे, स्विमिंग पूलसुद्धा आहे आणि असे स्मार्ट ए सीसुद्धा आहेत असं म्हणून आता ती पुढे सांगू लागते माझ्या मैत्रिणीचं घर खूप छान आहे आणि तुला सांगू का आपल्या घरासारखंच त्यांचं घर होतं, परंतु त्यांनी ती जागा बिल्डरला दिली आणि मग हे सगळे काही दोन टॉवर उभे राहिले. अगं खूप छान वाटतंय तिथे, खरंच अशी लॅविश लाईफ जगता आली पाहिजे हो की नाही? तेव्हा sanjana म्हणते तुलाही जगता येईल, त्यावेळी तू माझी मस्करी करतेस का असं आता ईशा विचारते. sanjana म्हणते तू सुद्धा तुझ्या मैत्रिणीसारखी लॅविश लाईफ जगशील माहीत आहे का, कारण तुझी मैत्रीण जेव्हा अशा आपल्यासारख्या घरात राहत होती तेव्हा ती अशी एकदम साधी राहत असेल ना, आणि मग जेव्हा त्या टॉवरमध्ये राहायला गेली तेव्हा मग अगदी छान राहत असेल, बरोबर ना? त्यावेळी आता ईशा म्हणते हो बरोबर आहे. sanjana म्हणते आपली जागा तर त्यांच्यापेक्षा खरंच खूप मोठी आहे आणि जागा मोठी असल्यामुळे दोन नाही तर तीन टॉवर नक्कीच इथे उभे राहतील, समजते का तुला? त्यावेळी ईशा म्हणते हो पण आपलं कोण ऐकणार आहे इथे? तेव्हा आपलं कुणीही ऐकणार नाहीच आहे असं आता sanjana म्हणते. परंतु तू आणि अभिने जर जोर धरला तर नक्कीच सगळेजण आपलं ऐक- तुम्हा दोघांनीही आप्पांकडे शेअर मागितला तर नाईलाजाने आप्पांना द्यावाच लागणार आहे आणि अनिरुद्ध तर तुमच्यासोबतच आहे. तेव्हा हो असं ईशा म्हणते. sanjana ने ईशाचा ब्रेनवॉश केल्यामुळे ईशा खूपच खुश होते आणि म्हणते अजून एक सांगू का sanjana आंटी, अगं अनिशला मी सोडून देणारच नव्हते, परंतु त्यांनी काय केलं, मलाही असं लॅविश लाईफ जगायला आवडतं. केळकरांचा बंगला जर विकण्यामध्ये त्यांनी मदत केली नसती तर तो आमच्याकडे असता आत्ता, तर आम्ही किती छान दोघांनी संसार केला असता, परंतु नाही ना, अनिशला हे नकोच होतं म्हणून मी त्याला घटस्फोट देतीये. ईशासुद्धा लॅविश लाईफ जगण्याची लगेच स्वप्न पाहू लागते. मग आता मित्रांनो पुढील भागामध्ये जन्माष्टमी असल्यामुळे Arundhati तेथे नसते. घरातील सर्वजण तयार झालेले असतात. sanjana टोमणा मारत म्हणते की Arundhati ला तोंड दाखवायला सुद्धा जागा नाहीये. तेवढ्यातच आता Arundhati तेथे नितीन आणि अशोकला घेऊन येते. तेव्हा आता अशोकला पाहताच sanjana ची बत्ती गुल होते. ती इशारा करून सांगत असते की काही सांगायचं नाही. Arundhati म्हणते बोल Ashok. तेव्हा Ashok आता sanjana ला कडे बोट करून म्हणतो की ह्याच मॅडमने मला Arundhati मॅडमने जी डिश बनवली होती त्यामध्ये झुरळ टाकायला सांगितलं होतं. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.